हॅलो फ्रेंड्स, राजकाय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस आणि सोमवार. तर ही कथा आज फक्त श्रवण केल्याने गरिबी जळून धनसंपत्ती प्राप्त होईल. हे ऐकून देवीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना लाभेलच. देवी लक्ष्मी सर्वांनाच सांगते आहे, जे माझ्या या कथेचे श्रवण करतील त्यांच्या दुःखाचा नाश मी स्वतः करेल. जे या कथेचा प्रचार करतील त्यांच्या कोटी कोटी पापांचा नाश होणार. 101% त्यांना सुख समृद्धीची प्राप्ती होईल आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण देखील होतील. तर मित्रांनो, माता लक्ष्मी सांगतात, आज आम्ही तुम्हाला देवी लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहोत. जो मनुष्य ही कथा पूर्णपणे ऐकतो, देवी लक्ष्मी त्यांचे जीवन आनंदाने भरते. तेव्हा विलंब न लावता मी तुम्हाला ती प्राचीन कथा आता सांगते. तर या कथेद्वारे तुम्हाला कळेल की स्त्रीने तिच्या घरातील कोणत्या वस्तू इतरांना देऊ नये. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते. म्हणून मित्रांनो, ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐकलीच पाहिजे, कारण अर्धवट लक्ष घातक आहे, अर्धवट ज्ञानसुद्धा घातकच आहे. खूप वर्षापूर्वी मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री पती आणि सासूसोबत राहत होती. सुकन्या ही एक निष्ठावान स्त्री होती, जी खऱ्या धर्माचे पालन करण्यास तयार होती आणि घरच्या कामात निपुणसुद्धा होती. सुकन्याचा स्वभाव खूप दयाळू होता. ती नेहमीच इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा संजय हा वैश्य होता. त्याचे धान्याचे दुकान होते. तो लोकांना लागणाऱ्या वस्तू बाजारात विकायचा. सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. तिने आपल्या पतीला परमदेव मानले होते आणि त्याची सेवा केली. सुकन्या रोज नवऱ्याच्या आधी उठायची, घराचं अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. मग आंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला पाणी घालायची, देवी देवतांची पूजा करायची. ती तिची दिनचर्या अशा प्रकारे करायची. सुकन्या कधीच कोणाचाही अनादर करत नाही. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची. सर्वजण सुकन्याकडे बघायचे तेव्हा म्हणायचे, लक्ष्मीसारखाच गुण असलेली स्त्री आहे ही. ती आपल्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. याशिवाय दानधर्म करताना सुकन्याने कधीच हात मागे खेचला नाही. जो कोणी भिकारी तिच्या दारात आला त्याला दान दिल्याशिवाय पाठवले नाही. उपाशी पोटी आलेले तिच्या घरून दारातून पोटभर जेवूनच परतायचे. त्यामुळे त्यांच्या दारात आलेले सर्व भिकारी तिला आशीर्वाद देऊन आनंदाने परतायचे. इतकंच नाही तर सुकन्या शेजाऱ्यांना सुद्धा मदत करायची. शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना जे काही हवं ते सुकन्या शेजाऱ्यांना द्यायची. त्यामुळे सुकन्याचा शेजाऱ्यांनीही आदर केलाच होता.
ते लोक म्हणायचे, अहो ही सुकन्या साक्षात देवी आहे, देवी. माता अन्नपूर्णाने स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे. जेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा सगळे तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे बोलणे ऐकूनही सुकन्याला कधीच अभिमान वाटला नाही. ती सर्वांशी आदरानेच वागत होती. एके दिवशी सुकन्याच्या शेजारी तिच्या घरी येते. सुकन्या त्यांचे स्वागत करते आणि खूप प्रेमाने सांगते, अहो ताई, आमच्या घरी स्वागत आहे. आज माझ्या घरी का आलात? तुम्हाला काही हवे असेल तर तुम्ही माझ्याकडून नक्कीच मागू शकता. मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. सुकन्याची शेजारी म्हणते, सुकन्या ताई, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणून मी तुमच्याकडे चपाती बनवण्यासाठी पोळपाट लाटणे तवा मागायला आली आहे. काही काळ पोळपाट लाटणे तवा दिल्यास खूप मोठे उपकार होईल. काम पूर्ण झाल्यावर मी ते तुम्हाला परत करेन. सुकन्या म्हणते, बहिणाबाई, यात कोणती मोठी गोष्ट आहे? सध्या मला पोळपाट लाटण्याची गरज नाही, म्हणूनच तुम्ही माझे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आत्ताच तुमच्याकडे आणून देते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि तिच्या शेजारी आलेल्या ताईंना पोळपाट लाटणं देऊन टाकते. तेव्हा शेजारी म्हणते, ठीक आहे ताई, धन्यवाद. मी माझं जेवण झाल्यावर लगेचच तुमचे पोळपाट लाटणे तवा आणून देईल. सुकन्या म्हणाली, ताई, काळजी करण्याची गरज नाही. तुमचे काम पूर्ण झाल्यावर ते मला परत करा. मग शेजारच्या ताई सुकन्याचे पोळपाट लाटणे तवा घेऊन त्या निघून जातात. काही वेळाने दुसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते. सुकन्यासुद्धा तिचे प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, प्रिय बहिणी, आज तुला माझ्याजवळ काय काम आहे आणि तुला माझ्याकडून काय हवे आहे ते सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, बहिणी, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी ते मागण्यासाठी तुझ्याकडे आले आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरचा झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करेन. तेव्हा सुकन्या विचार न करता म्हणते, बहीण, हा तर फक्त झाडू आहे, त्यात काय अडचण असू शकते? तू थांब, मी आत्ता माझ्या घरून तुला झाडू घेऊन येते. असे बोलून सुकन्या घरात जाते आणि झाडूला घेऊन येते आणि त्या स्त्रीला देते. ती स्त्री सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. मग आता काही वेळाने तिसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते. सुकन्या तिलासुद्धा मोठ्या आदराने प्रेमाने म्हणते, मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुला काय मदत हवी आहे ते सांग. तुला काय हवे आहे का? तेव्हा ती महिला म्हणते, सुकन्याताई, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तू सर्वांची मदतसुद्धा करत राहतेस, म्हणून मी तुझ्याकडे थोडी मदत मागण्यासाठीच आली आहे.
सुकन्या म्हणाली, ताई, अजिबात संकोच करू नकोस. तुला जे हवे आहे ते माग. जर ते माझ्या अधिकारात असेल तर मी तुला ते देण्यास नकार देणार नाही. मी तुला ते नक्कीच देईन. मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्या, आज एक स्थळ माझ्या मुलीला पाहण्यासाठी येत आहे. त्यामुळे मला काळजी वाटते. माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिन्यांचा एक तुकडा नाही. मग मी माझ्या मुलीला काय घालू? मुलाकडचे लोक बघायला येत आहेत, पण तिच्याकडे काय घालायला चांगली साडी देखील नाही. जेव्हा मुलाच्या घरचे माझ्या मुलीला बघून जातील तेव्हा मी तुझं सगळं सामान परत करीन. त्या शेजारणीचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली, अगं इतकंच ना, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेन. आता मी तुला माझे दागिने आणि साडी दे, ते तू तुझ्या मुलीला नेऊन दे. आणि ती स्त्री तिचं सामान घेऊन निघून जाते. आता ते झाल्यावर पुन्हा दुसरी शेजारी सुकन्याच्या घरी येते. नेहमीप्रमाणे सुकन्या तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, आज तू कशासाठी आली आहेस मला सांग, मी तुला काही मदत करू का? तुला जे हवे आहे ते सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती शेजारीण म्हणते, हे सुकन्याताई, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदतसुद्धा करतेस, म्हणून मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे. सुकन्या म्हणते, अरे ताई, यात काय मोठं, तिथेच थांबा, मी तुम्हाला आत्ताच दूध देते. सुकन्या स्वयंपाकघरात जाते, थोडे दूध आणते आणि त्या बाळाला देते. ते बाळ आनंदाने दूध घेऊन निघून जातो. आता अशा प्रकारे सुकन्या तिच्या शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने घरची कामे करू लागते. मग रात्र पडताच तिचा नवरा घरी परततो. तिचा नवरा घरी परतल्यावर सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. भोजन झाल्यावर रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या नवऱ्याला म्हणतो, भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे, सर्व सामान गायब झाले आहे. सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानात धावतो आणि पाहतो की कोणीतरी त्याचा सर्व माल लुटला आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसे चोरीला गेल्याने त्याला दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व काही सांगतो. हे ऐकून सुकन्या खूप दुःखी होते. सुकन्या म्हणाली, नाथा, काळजी करू नका. आपल्या घरात अजून खूप पैसे आहेत ज्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय करू शकता. त्यानंतर जेव्हा सुकन्या तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तेव्हा तेही पूर्णपणे रिकामेच दिसते.
त्यातील सर्व सामान आता चोरीला गेले होते. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. त्यांना समजत नाही की आता हे काय झाले आणि कसे झाले. सुकन्याच्या नवऱ्याच्या तिजोरीत ते सर्व पैसे होते, ते कोणी चोरले माहीत नाही. हे सर्व पाहून सुकन्याच्या नवऱ्याचा राग अनावर होतो आणि तो तिच्यावर खूप भडकतो. तेव्हा सुकन्या म्हणते, कृपया शांत व्हा, मी नक्कीच काहीतरी उपाय शोधून काढते. सुकन्याचा नवरा सांगतो, तू इतर लोकांना तुझ्या घरी बोलावून त्यांना जेवू घालतीस, अनोळखी व्यक्तींना तुझ्या घरी बोलवतीस, याचाच हा परिणाम आहे. त्यापैकी एकाने नक्कीच माझ्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला शिवीगाळ करतो. सुकन्याची सासूही तिला आता खूप शिव्या देते आणि म्हणते, तू या शेजाऱ्यांना घरच्या वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करतेस, त्यातील एकाने सर्व पैसे चोरले आहेत. घरातील सर्व सुकन्याला चांगले वाईट आता बोलू लागतात. तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते, हे परमेश्वरा, मी माझे काही दागिने आमच्या शेजाऱ्याला दिले आहेत. मी तिच्याकडे हे सर्व दागिने आणून तुम्हाला देते आणि नक्कीच त्याचा थोडाफार उपयोग तुम्हाला होऊ शकतो. तेव्हा सुकन्या त्या शेजाऱ्यांच्या घरी जाते. तेव्हा ती शेजारील देखील घराला टाळा लावून कायमचं निघून गेलेली असते. खरं तर ही सुकन्याची झालेली फसवणूक असते. ती पूर्णपणे घाबरते, कारण तिला आता कोणताही मार्ग दिसत नाही. सर्वांकडूनच तिची फसवणूक झालेली असते. सुकन्याचा नवरा म्हणतो, अरे सुकन्या, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आम्ही आमची सर्व संपत्ती, वैभव गमावले आहे. तुझ्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे. आता तू या घरात राहू शकत नाहीस. तू आत्ता हे घर सोड. सुकन्या म्हणते, हे परमेश्वरा, तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? सुकन्याचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. या घरात राहिलो तर बाकी सर्व काही नष्ट होईल. सुकन्या आपल्या नवऱ्याला हात जोडून विनवणी करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. कृपया मला दासीला घराबाहेर काढू नका. पण सुकन्याचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तिला घरातून हकलून देतो आणि म्हणतो, आता तू या घरातून निघून जा आणि परत कधीच येऊ नकोस. तर तू नदीत उडी मारून आत्महत्या करू शकतेस, पण इथून पुढे तू माझ्याबरोबर या घरी राहायचे नाही. मग सुकन्या दुखाने रडत आपल्या पतीच्या घरातून निघून जाते.
चालत चालत सुकन्या देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि प्रार्थना करू लागते. ती विचार करते, जर माझा नवरा मला साथ देणार नाही तर मी काय करू? जिवंत राहून माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. तेव्हा सुकन्या नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा विचार करते. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारणारच होती, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मीचे दर्शन होते. साक्षात लक्ष्मी आई तिथे प्रकट होते.
जेव्हा सुकन्याने डोळे उघडले आणि देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभे असलेली पाहते. माता लक्ष्मीला पाहून सुकन्या खूप आनंदी होते आणि पुन्हा पुन्हा मातेला नमस्कार करते. हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर, मी खूप मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे मोठे पाप आहे. देवाने दिलेल्या शरीराचा अशा प्रकारे नाश होऊ नये. सुकन्या म्हणते, आई, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले होते आणि स्त्रीने तिच्या नवऱ्याला सोडून राहू नये. मी माझ्या नवऱ्याला सोडून जगू शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव देणार आहे. मला माझे घर सोडावे लागले. तेव्हा देवी लक्ष्मी बोलते की सुकन्या, तुझं मन, तुझा व्यक्तिमत्व आणि इतर जणांची वागणं खूप सुंदर आहे. त्याचा तुला आशीर्वाद देखील प्राप्त झाले आहे. पण तू काही चुका केल्या आहेस, त्या म्हणजे तुझ्या घरातील काही वस्तू तू दुसऱ्यांना दान केल्यास किंवा प्रेमाने दिल्यास, पण तिथेच मोठा घोळ झाला आणि तुझं आयुष्य अशा प्रकारे दुःखी झालं. तुझ्या या लहान चुकांमुळे तुझ्या नवऱ्याला, तुझ्या घरच्यांना खूप दुःख भोगावं लागलं. लक्ष्मी माता म्हणते, जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते ती तिच्या घरात राहत नाही. मी त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, हे माते, त्या कोणत्या वस्तू आहेत मला सांग. मी कोणत्या वस्तू दान केल्या ज्याच्यामुळे तू माझ्या घराचा त्याग केलास? देवी लक्ष्मी म्हणते, हे कन्या, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये. या वस्तू दान केल्यावर मी त्यांचे घर सोडते. सुकन्या, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणं आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरचे पोळपाट लाटणे आणि तवा कधीही इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंचे पावित्र्य नेहमी राखले पाहिजे. त्या नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवल्या पाहिजेत. या वस्तूंपासून भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली रोटी देखील गाईला खायला दिली जाते. म्हणून ह्या वस्तू नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. इतरांना दिल्यास त्या अपवित्र होऊ शकतात आणि मग दुसऱ्यांनी त्यांचा वापर केल्याने ते अशुभ परिणाम मिळतात. म्हणून सुकन्या, तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट लाटणे आणि तवा तुझ्या शेजारीन बाईला देऊन सर्वात मोठी चूक केलीस. पुढे आई लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू दुसरी गोष्ट ऐक. तू तुझ्या शेजारच्या स्त्रीला दिलेली दुसरी गोष्ट म्हणजे झाडू. झाडू जात मी नेहमी वास करते. जी वस्तू मला सर्वात प्रिय आहे ती तू दुसऱ्याला दिलीस. झाडूमध्येच मी आहे. जर तुम्हाला दुसऱ्यांना दिले तर मी तुझ्या घरी कशी काय राहू शकेल? असे कृत्य करणाऱ्यांच्या घरी मी कधीच राहत नाही. मी तिचे घर सोडून देते. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. हे सुकन्या, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपून ठेवावा. बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा ती पाहू नये अशा ठिकाणी ठेवावी. हे बघा, झाडू ही अतिशय पवित्र गोष्ट आहे. तिला तुझ्याशिवाय आणि तुझ्या घरच्यांच्या व्यतिरिक्त कोणीही स्पर्श करू नये. यानंतर तिसरं म्हणजे तू तुझ्या शेजारणी बाईला तुझ्या अलंकार रत्नांनी सर्व काही the less, तुझी दागिने the less. मी नेहमी दागिन्यांमध्ये राहते. स्त्रीच्या 16 अलंकारांमध्ये, रत्नांमध्ये खूप महत्त्व असते. विवाहित स्त्रीने आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी कधीही देऊ नयेत. जी स्त्री आपले दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात मी दुर्दैव आणते. सुकन्या, आता मी तुला चौथी गोष्ट सांगते. संध्याकाळनंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान करू नये. पण तू संध्याकाळी दूध दान केलं होतंस. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात अशुभता येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. लक्ष्मी म्हणते, सुकन्या, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधी दान करू नयेत. या वस्तू कधीही कर्ज देऊ नये किंवा इतरांना वापरण्यासाठी सुद्धा त्या वस्तू तू देऊ नयेस. सुकन्या म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा कर आणि आता प्रायश्चित मार्ग सांग. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तुला आधीच पश्चाताप झाला आहे, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे सर्व वैभव आणि संपत्ती परत केली आहे. असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान पावते. मग सुकन्या देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात तिचा नवरा तिच्या शोधात तिच्याकडे येतो. तो सुकन्याकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर. मी तुला खूप चांगले वाईट बोललो. तू साक्षात देवीसारखी आहेस. लक्ष्मी देवीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव आता परत मिळाले आहे. ज्यांनी आपले पैसे लुटले त्या सर्वांनी माझे पैसे मला परत केले आहेत आणि तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ऐकून सुकन्या खूप आनंदी होते आणि पतीसह घरी परतते. माता लक्ष्मीच्या कृपेने सुकन्याचे घर पुन्हा समृद्ध होते आणि तेव्हापासून सुकन्याने आपल्या घरातील या चार गोष्टी कधीच इतरांना दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.